सगळ्यात आधी स्वातंत्र्य अनुभवलेलं शहर आपलं सोलापूर शहर, बट ते आता कुठं गेलं आहे?
त्याच नेत्यांनी भैया चौकमध्ये मिलच्या जागेवर I T park करू असं आश्वासन दिलं होतं. या
त्यामुळे रोबोट संकल्पना छान आहे, पण कुठे? सोलापूरला.
हॅलो सोलापूर, काय कसे आहात? स्मार्ट ना? येस. आता सोलापुरात I T park होतोय म्हटल्यावरती खऱ्या अर्थाने आपण स्मार्ट होतोय. तर आज हॅलो सोलापूरमध्ये आज आपण जाणून घेऊयात सोलापुरात I T park उभारण्याविषयीच्या सोलापुरी स्मार्ट सोलापुरी लोकांच्या स्मार्ट प्रतिक्रिया. Let's go. सध्या सोलापुरात I T पार्कचं नुकतंच भूमिपूजन करण्यात आलं, तर त्या I T park बद्दल काय मत आहे तुमचं, म्हणजे काय सांगाल?
खऱ्या अर्थानं सोलापूरमध्ये सोलापूरमध्ये असलेल्या युवकांचं किंवा विद्यार्थ्यांचं अ, शैक्षणिक जी क्षमता आहे ती इतकी उत्तम आहे आणि असा उत्तम यूथ, युवा सगळा वर्ग जो आपला बाहेरच्या सिटींमध्ये, शहरांमध्ये जातो, खरं तर अनेकदा असं अ, त्यांच्या लेखनातून, त्यांच्या सोशल मीडिया मीडियावरच्या पोस्टमधून दिसतं आणि त्यांच्या माझ्या आता वैयक्तिक मित्रांच्या संवादातून हे कळतं, त्यांना सोलापूरबद्दल खूप अस्मिता आहे, पण ती व्यक्त करायची किंवा शिक्षण इथं घ्यायचं आणि नंतर आपल्याला जायचं तिकडंच आहे. त्यामुळं हा जो कौ वैयक्तिक अनबॅलन्स आहे, कौटुंबिक कौटुंबिक आहे आणि मग अ, तो पर्यायानं सामाजिक बनतो आत्ता. त्यामुळं नेमकं स्थिर होताना काय विचार करायचा, सोलापूरमध्ये आपण किती म्हणजे शिक्षण घेणं आणि निघून जाणं, मग आता हळूहळू तो पायंडा पडेल आणि नंतर ते अ, म्हणजे अस्तित्व त्यांचं सोलापुरातलं पूर्ण म्हणजे संपुष्टात येईल. त्यामुळं जो खऱ्या अर्थानं जी नाळ सोलापूरची युवकांची जोडलेली आहे त्यांना ही संधी नसल्यामुळं, I T park इथं नसल्यामुळं त्यांना जे उत्तम करिअर निवडायचं आहे तर ते इथं मिळत नसल्यामुळं खूप मोठं सोलापूरचं हे नुकसान होतच आहे. हे हे कुणीही नाकारून चालणार.
ह्या कसं आहे, जोपर्यंत प्रत्यक्षात येत नाही तोपर्यंत हे I T park होणारच आहे. ह्याच्या अगोदरसुद्धा आहे ना, त्याच नेत्यांनी भैया चौकमध्ये मिलच्या जागेवर I T park करू असं आश्वासन दिलं होतं. या कित्येक नेत्यांनी आम्ही कारखाने उभा करू म्हणतायत, आहे ते कारखाने पाडायला पण चाललेले आहेत. I T park होणार ही चांगली गोष्ट आहे, पण होणार कधी? ह्याच्या अगोदर आश्वासनं दिले होते, निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर आता परत निवडणुका आलेत, परत आश्वासनं दिले जातात, उभारलं जाणारच आहे, पण कधी?
म्हणजे फक्त आश्वासनांचा गाजर आहे असं तुम्हाला म्हणायचंय?
गेल्या सत्तर वर्षापासून ते तर चालू आहे ना, फक्त सोलापूर तर तसंच आहे.
I T पार्कचं भूमिपूजन केलं गेलंय, पण अजूनही काम म्हणजे पुढे काही चालू चालूच नाहीये, तर त्याबद्दल काय सांगाल?
हं. अ, नाही, त्याबद्दल काही आयडिया नाही.
I T park बद्दल आयडियाच नाहीये.
हां.
तुम्हाला काय म्हणायचं यावर?
मला असं वाटेल की लवकरात लवकर काम सुरू झालं पाहिजे, कारण आत्ता जर सुरू केलं तर मग एम्प्लॉयमेंट पण भरपूर येतील, कारण जे आपले पुण्यातला बरेचसे मुलं असतात ते पुण्याला जातात नोकरी वगैरेसाठी, तर मग ते इथं इथं काम करण्यासाठी बरं होईल त्यांच्यासाठी.
जेव्हा सोलापुरात I T park होईल तेव्हा एक स्मार्ट सोलापूरकर म्हणून हायटेक सोलापूर जेव्हा तयार होईल तेव्हा त्या सोलापूरकडून तुम्हा तुमच्या काय अपेक्षा असतील?
अ,
मेन सर्वात मेन आहे एम्प्लॉयमेंट्स. जे आपले आता यंगस्टर्स वगैरे आहेत, ते आपलं एक सोलापूरचं कल्चर वगैरे सोडून सगळे पुण्याला, मुंबईला तिकडे शिफ्ट होत आहेत. तर मग तिकडे शिफ्ट होण्यापेक्षा तिकडचंच थोडंफार कल्चर जर आपण इकडे आणलं तर मग आपल्याला असं सोलापूर भेटेल इन फ्युचर की तिकडचे पोरं इकडे येऊन शिफ्ट होतात, तिकडचे यंगस्टर इकडे येतात, त्यांचे जे यंग मॅन पॉवर वगैरे आहे ते आपल्या सोलापूरला लागून अजून डेव्हलप.
मानवी रोबोट तयार केले जाणार आहेत असं म्हणतात, तर त्या मानवी रोबोटकडून तुम्हाला कोणतं काम करून घ्यायला आवडेल?
काय धुणं भांड्याचं करेन काहीतरी काम. कुठवर मी असं कष्ट बाहेरचं करू?
बरोबर.
आ मग आतलं आपलं लेकरं सांभाळत ही करत आपलं करन धुणं भांडं, निवांत राहायचं.
म्हणजे निवांत राहायचं.
मानवी रोबोटकडून काम घेण्यासाठी पहिल्यांदा माणसाने सक्षम होणं गरजेचं आहे. लोकांनी जर जास्त काम केलं आणि व्यवस्थित काम केलं तर पहिलं लोकांना रोजगार मिळायला पाहिजे आणि जर त्यातूनही जर सगळ्या रोजगार झाल्यानंतर जर काम उरलं असेल तर रोबोटला काम द्यावं, त्याशिवाय देऊ नये.
सोलापुरात I T park पण सुरू होणार आहे, तर I T park बद्दल तुमचं काय मत आहे?
I T park लवकरात सुरू व्हायला पाहिजे, कारण ते जे मनोरंजनाचे साधनं सोलापुरात फार कमी आहेत. त्यामुळे I T पार्कमुळे मनोरंजन साधनं सुद्धा मिळतील, आणखी सोलापूरच्या लोकांचं जीवन पण सुखी होईल.
ठीक है, समझ गया.
आपलं सोलापूर आपण स्मार्ट सोलापूर वगैरे म्हणतोय, तर मुंबई पुण्यासारखं ते हायटेक झालं तर सोलापूरचं सोलापूर पण कुठेतरी हरवलं जाईल का असं वाटतं का तुम्हाला?
नक्कीच नाही. आपण जे काही परंपरा आहेत किंवा अ, जे पण आपले उत्साह सण आहेत, जसं की आपण आता गणपती बघतो, दसरा बघतो, दिवाळी बघतो, आपल्या इथले लोक जे सण साजरे करतात ते कुठंच तसं साजरं केले केले जात नाही. कारण मी स्वतः बघितलेलं आहे की अ, तुम्ही बाहेरच्या शहरात जाता, राईट, तिथलं ट्रॅडिशन अक्वायर करता, पण इथलं जे आहे लेझिम खेळणं किंवा काही ते सगळं ॲज it is ठेवा, पण डेव्हलपमेंटला पण तेवढंच महत्त्व द्या. ते पण पाहिजेच, सांस्कृतिक पाहिजे, वैभव पाहिजे, सगळं. आपण आता असं म्हणतात तर तुम्ही मग मला सांगा की अ, बेंगलोरचं एअरपोर्टचं नाव केम्पेगौडा टर्मिनस ठेवलं, मग आपण पण सिद्धेश्वरांचं नाव ठेवू. किंवा मे बी आता पुण्यात आपण राईट कसबा गणपतीचे मानाचे पाच गणपतीचे मिरवणूक निघतात, ते सोडलेत का? ते डेव्हलपमेंट झाले ते सोडलेत का? नाही सोडले. त्यांनी काहीतरी काही असं पुढे जाऊन केलेलेच आहेत, राईट. तर ह्या हिशोबाने मला वाटतं की आपण अ, त्याचा विचार नाही केला पाहिजे की हां मग आपलं कुठेतरी वैभव हरवेल का? वैभव आहेच कुठं आता सध्या? होतं आधी, सगळ्यात आधी स्वतंत्र अनुभवलेलं शहर आपलं सोलापूर शहर, बट ते आता कुठं गेलंय? म्हणजे सोलापूर कुठल्याच नक्षामध्ये महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये फक्त एक जागा म्हणून आहे, पण त्याचं एक कुठंच म्हणजे सोलापूर चादरी म्हणतात, पण ते ते पण खूप लिमिटेड आहे. काही सगळंच लिमिटेड झालेलं आहे आणि म्हणजे काहीच तिथं मग इथं मला असं वाटत नाही की आता सध्या काहीतरी डेव्हलपमेंटमध्ये आहे आपण. त्यात त्यापेक्षा आता ब- गुलबर्गा बघा, त्यांनी रस्ते चालू केलेले, विमानसेवा सुरू केली. आपले लोक इथून गुलबर्गला जातात, तिथून मग बालाजीच्या दर्शनाला जातात दर्शनाला. मग जर ते आपल्यापेक्षा माग आपल्यापेक्षा मागं राहून आपल्यापेक्षा पुढे जात आहेत तर why not us?
आपण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून एकंदरीत सगळ्या राजकारण्यांनी एकत्र येऊन अ, किंवा काही अ, संस्था आहेत, काही चांगले लोक आहेत सोलापूरमध्ये अस- झगडणारे, त्यांनी एकत्र येऊन फक्त सोलापूरच्या विकासाशी बोल विकासाशी अ, विकासाचंच बोलायला पाहिजे. कारण अ, आता मला माहिती आहे की भरपूर पक्ष आहेत आणि त्यांचे त्यांचे लोक आहेत, ते काय करतील की अ, आपला फायदा बघून घेण्यासाठी काही लोक इकडे येतील, काही लोक अपोज करतील, but that is not the thing. तुम्ही पहिला सोलापूरला प्राधान्य द्या. तुम्हीच विकास केला तर ऑब्व्हियसली तुमचं सरकार येणार आहे किंवा तुम्ही लोक निवडून येणार आहेत, काही असो दुसरे. त्यासाठी मला वाटतं की ते आपण क्र- सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे, इन्क्लुडिंग युथ अँड सगळेच जण आहेत.
मजा आया.
दगदग म्हणण्यापेक्षा कसं माहिती आहे का, जे शहराचं जे आहे ना मॉडेल असतो ते महापालिका म्हणा, तर ह्यांनी पंचवीस वर्षापूर पूर्वीचा जो प्लॅन आहे तो ठरवून घेतलेला असतो. रस्ते आहेत ते त्याप्रमाणे बांधले गेले असतात. बांधकाम परवानगी आहे ना त्या रस्त्याला सोडून वगैरे दिलेले गेलेले असतात, पण ती अंमलबजावणी होत नाही. जर समजा उड्डाणपूल झाले तर शहर दगदग होण्याचं कारणच नाही. म्हणजे रिंग रोड आहे तर बाहेरून झाले तर जी जड वाहतूक आहे आतून येणारच नाही आहे. आणि जर विकासच होत असेल तर लोकसंख्या वाढली तर चांगलीच गोष्ट आहे.
बात तो सही है. <laughs>
ओके, म्हणजे त्यांना खऱ्या अर्थाने संपूर्ण विकास अपेक्षित आहे सोलापूरचा. जेव्हा I T park सोलापूरमध्ये उभं केलं जाणार आहे तेव्हा मानवी रोबोट तयार करण्यात येणार आहेत असं म्हणतात, तर त्या मानवी रोबोटकडून तुम्हाला कोणतं काम करून घ्यायला आवडेल?
नाही, मानवी रोबोटपेक्षा जिवंत रोबोट फार बेकार आहे तो सध्या. त्याला पुढं बघू आपण. आपल्या लोकांना दोन हाताला काम द्या, त्यांच्या बुद्धीला वाव द्या. मानवी रोबोट ही पुढची फेज आहे, लक्षात घ्या, की जेव्हा तुमच्या कामाचं ओव्हरलोड होणार आहे तुम्हाला आणि तुम्ही सगळ्या ठिकाणी जाऊ शकत, त्यावेळी रोबोटच्या माध्यमातून बुद्ध शेवटी माणसाचीच बुद्धी त्या रोबोटला कामाला लावणे आहे. त्यामुळे रोबोट संकल्पना छान आहे, पण कुठे? सोलापूरला काही अर्थ नाही मॅडम त्याला.
तर या होत्या स्मार्ट सोलापूरकरांच्या I T park उभारण्याविषयीच्या स्मार्ट प्रतिक्रिया. तर असेच भन्नाट व्हिडिओ पाहण्यासाठी लव सोलापूरला सबस्क्राईब करा बे.